प्रसन्न होसी जलाशा, क्लेशापासून सोडी सोडी भोगाशा, आंबे वाचून पूर्वी आशा, नरहरी झाला पदपंकज जय देव जय देव. सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय.
गणपती बाप्पा
मोरया.
घाली लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या
तमेव, तमेव सर्वं
मम देव. कायेन वाचा
समर्पणम्.
करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती ते म्हण ना.
मोरया. मोरया.
साष्टांग नमन माझे.
हा.
साष्टांग नमन माते गौरी पुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य वाळू कामार्थ साधिती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गज वक्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नाव ते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, 11वे गणपती, 12वे श्री गजानन. देवनाव तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसो त्याला तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थाला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र 6 मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र, श्रीधराने मराठीत पठण ज्ञान वाचले. ओम गणपती नमः.
आता सुटू ते कापूर त्याच्यात देतो आणि हे कर. ते कापूर आहे ना, हा ना.
पप्पा काही करू नका आता.
तुम्ही काहीच हा.
गणपतीची प्रेयर चालू आहे आता. झाली आता त्यांची प्रेयर, मी आता बोलते.
नको ठेवू मम्मी.
आता हे कोमजून
प्रेयर चालू होतं ना, मम्मी बोलत नव्हती, मम्मी शांत होती.
अंगावरती सगळी फुलं नको ठेवू असं मी म्हणते. ऑलरेडी तिथे काही दिसत नाही ते गणपती.
चला.
सगळं झाकून.
हे कसं आहे? चांगलं आहे. ते आता प्रेयर चालू होतं, मम्मी मध्ये नाही बोलली. ते व्हिडिओ शूटिंग चालू आहे माझं, मी घरी आहे, बघायचं.
हे कर.
आता काय मी हे वाजवत होते.
याच्यामध्ये कापूर. कापराने असं
मला वाजवतच येत होतं, मी व्हिडिओ शूटिंग काढत होती. मी अशी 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 वाजवायची. चला तर हे ह्यांची हे चालू आहे.
कापूर आहे, इथे ठेवते.
हे कापूरचं काहीतरी बडबड करतात.
दीदी, हा ड्रेस घालणार आहे.
त्याच्याने असं
कधी? आता चेंज करेल ना.
प्रसाद दे बरं का.
मी साडी घालेल, साडी. साडी. मी पण फ्रॉकच घालणार आहे.
आई आई आई.
नमस्कार.
नमस्कार आई.
हे बघा, गेस्ट आले ना आता गेस्ट.
अभी आरती हो गई.
आता ते सगळं झालंय. तुझ्या घरी गणपती आलं माऊ?
नाही.
नाही, आमची झाली पण पूजा.
नाही, आमचं नवीन घर होणार ना, मगच आम्ही गणपती बसवणार.
अच्छा, ओके.
रिटायर हा.
हे बघ, इथं काहीतरी होतं ना टेबल, ते तिकडे ठेवले. ते बघ तिथं ते दिसते, ते तिथं ठेवलं.
गणपती.
गणपती आला, गणपती. हे मोर आहे ना, मोर, मोर दिसते हे मोर यांचे पक्के.
बघ त्याचा मोर पंख.
हे मोर आहे ना, ते तिकडं होतं ना जिथं ते लाल वाला गणपती आहे ना, दाखव का? हे बघ, तर बघ, हे ते लाल गणपती आहे ना तिथं आहे ना, हे हा वाला आहे ना मोर होता, मग ते इकडे ठेवलं. तर TV आहे ना इथं, टीव्हीच्या समोर. काय झालं?
गॅलरी.
गॅलरी. हे गॅलरी आहे, हे सगळं गॅलरी आहे आमचं सामान. हे एक झाड आहे. आम्ही आहे ना इथं रोज पाय पडतो. काय बोल? आता खाली आहे ना, आता गणपती येणार आहे, रात्री आहे ना पूजा चालू होणार आहे. हे बघ, हे आहे ना, हे दिसतंय, त्याला पाणी आहे.
आमच्या दोघींचा फोटो काढणे.
हे ना नवीन आहे आणि हा ओल्ड होता, ते खराब झालं ना म्हणून आम्ही नवीन.
माझ्या मोबाईलमध्ये काढ, बाबांच्या नको, बाबांच्या आईचा घेऊन टाक माझ्या मोबाईलमध्ये.
चला, हे कसं आहे आता इथं गेस्ट आले तर ते दिसते आता. Thank you. चांगलं आम्हाला सबस्क्राईब करा, शेअर, आम्हाला आहे ना चांगलं व्ह्यू चांगलं करा, जास्त करा बाप्पासाठी ना, आता बाप्पा सॅड होईल ना म्हणून. जास्त करा आम्हाला व्ह्यू, व्ह्यू जास्त करा, सबस्क्राईब जास्त करा. पण कोणी जास्त सबस्क्राईबच नाही करत, बस व्ह्यूच जास्त करतात, मग सबस्क्राईब पण जास्त करा.
ते घे ना त्याच्या माझा फोन.
ए बाई मम्मी.
एवढं झूम करून दाखवतो. माऊ.
ए बाई माऊ, माऊ बसली मम्मीच्या अंगावर. हां, thank you. आदिर्याचा व्हिडिओ बघताय तुम्ही, thank you. चांगला व्हिडिओ करा. Thank you. आमचं व्हिडिओ बघतोय तुम्ही ते आदिर्याचा व्हिडिओ. माझं नाव आहे आदिर्या. Thank you बघताय तुम्ही, thank you, bye.